नमस्कार मित्रांनो, जयवंत आवटे विचार तरंग या यूट्यूब चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शिंदेवाडी हिंगणगाव कवठे महांकाळपासून 7 किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव अत्यंत स्वाभिमानी आणि विकासानं प्रगतीपथावर गेलेलं. याच गावाच्या ग्रामपंचायतीचा सुवर्ण महोत्सवी वर्ष अत्यंत उत्साहाने साजरं होत आहे. उद्या 13 फेब्रुवारीला संध्याकाळी 7 वाजता मी जयवंत आवटे कथाकथन आणि बरंच काही हा विषय घेऊन येत आहे. या कार्यक्रमामध्ये अनेक वक्तृत्व स्पर्धा आहेत, नामवंत व्यक्तींचे सत्कार समारंभ आहेत. ह्या देदीप्यमान सोहळ्याला आपण सगळेजणे उद्या हजर राहू, उपस्थित राहू आणि हा सोहळा आबळ उंचीवर नेऊ. उद्या 13 फेब्रुवारीला शिंदेवाडी हिंगणगाव येथे संध्याकाळी 7 वाजता विषय कथाकथन आणि बरंच काही. धन्यवाद.